Audio Jungle.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडलाय. या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष राजश्रीताई घुले यांनी केले. तसेच प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन दहिगावने गावच्या सरपंच सुनीताताई कांबळे तसेच उपसरपंच राजाभाऊ पाऊलबुधे यांनी केले. याप्रसंगी राजश्रीताई घुले यांनी शाळेत राबवले जाणारे विविध उपक्रम तसेच सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचे कौतुक केले. उपसरपंच सूर्यकांतजी पाऊलबुद्धे यांनी शाळेतील उपक्रमशील शिक्षकांचे कौतुक करत चांगल्या कामासाठी शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी शैलजाताई राऊळ व दहिगावने केंद्राचे केंद्रप्रमुख ज्ञानेश्वर जाधव साहेब यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे विशेष कौतुक केले. विशेष तज्ज्ञ त्रिंबक फफाळ यांनी खास विद्यार्थी व शिक्षकांच्या आग्रहास्तव गीत सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन व सदस्य, दहिगावने केंद्रातील शिक्षक तसेच शाळेचे माजी विद्यार्थी, गावकरी, विशेषतः महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विनयजी पाऊलबुद्धे यांनी शाळेतील बालचिमुरड्यांना पिण्याचे थंडगार पाणी मिळावे यासाठी सुमारे पस्तीस हजार किमतीचा वॉटर कूलर शाळेला भेट दिला. मिशन आपुलकी अंतर्गत गावकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद देत रोख स्वरूपात सुमारे चाळीस हजार रुपये वर्गणी शाळेसाठी दिली आहे.